राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. मंत्रिपद मिळाल्यानंतर आता नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भुजबळ उत्सुक असल्याची चर्चा आहे. यावर नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी दावा करणं यात काय वाईट, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर छगन भुजबळ तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे. तर पालकमंत्री कुणाला करायचं हे मुख्यमंत्र्यांच्याच हातात असल्याचं महाजन यांनी स्पष्ट केलंय.
भुजबळ म्हणतात की देवेंद्र फडणवीसमुळे मी पुन्हा मंत्रिपद मिळालं मला, भुजबळांचं दावा म्हणणं आहे.
चांगलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याशिवाय होणारच नाही.
पालकमंत्रीपद पण मला मिळालं, दावा पण करतायत आणि देवेंद्र फडणवीसांनी जर फडणवीसांनी जर ठरवलं तर मी होऊ शकतो बाबा.
चांगलं आहे, दावा करणं काय वाईट आहे? बिलकुल सी एम साहेबांनी ठरवलं तर काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं.